शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, लाडक्या बहीण योजनेसाठी इतर कोणत्याही विभागाचा निधी वळवण्यात आलेला नाही आहे, मंत्री आदित्य तटकरे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, बीड स्टेशनवर 26 जानेवारीपर्यंत येणार रेल्वे, विघनवाडी ते राजूर रेल्वे चाचणी पूर्ण. पुढली मोठी बातमी निघते कोल्हापूरमधून, भाजीपाल्याच्या दरात घसरण, खर्चही निघेना, शेतकऱ्यांनी फिरवला रोटावेटर, शेतात सोडली जनावरे. पुढली मोठी बातमी निघते, प्रथम कामगारांना स्मार्ट रेशन कार्ड द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या यंत्रणेला सूचना. पुढली मोठी बातमी निघते, यवतमाळ जिल्ह्यात पीक विम्यासाठी 1.5 लाख अर्ज, शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. पुढली मोठी बातमी निघते, रासायनिक खतांचे भाव वाढले, शेतकरी चिंताग्रस्त. पुढली मोठी बातमी निघते, कोसळलेल्या दरामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीनसह जाळला कापूस, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, युरियासोबत लिंकिंगच्या नावाखाली शेतकऱ्यांची अडवणूक. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून, अतिवृष्टी अनुदान पाहिजे असेल तर eKYC करा, 19,000 शेतकरी eKYC पासून वंचित. पुढली मोठी बातमी निघते, नव्या वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात तुफान पाऊस, पावसासह होणार बर्फवृष्टी, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड पोलिसांना शरण. पुढले मोठे बातमी निघते नाशिकमधून, अवकाळी पावसामुळे येवल्यासह नाशिक जिल्ह्यात झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करा, छगन भुजबळ यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मोठा निर्णय, 25% पीक विम्याचे पैसे लवकरच मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.